नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, एकात्मिक बाल विकास योजना ही केंद्र शासनाची एक अतिशय चांगली अशी योजना आहे आणि या संबंधित शासनाने एक अत्यंत महत्त्वाचा महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे. तर बघा, याच्यामध्ये काम करणाऱ्या काम करणाऱ्या ज्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आहेत त्यांच्यासाठी राज्य शासनाने एक अत्यंत दिलासादायक असा निर्णय घेतलेला आहे. तर बघा, तो निर्णय काय घेतलेला आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील या एक मानधन तत्वावर काम करत असतात आणि त्यांच्यासाठी दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी त्यांना भाऊबीज म्हणून एक दिवाळीनिमित्त त्यांना एक भाऊबीज भेट म्हणून राज्य शासन आता दोन हजार रुपये देणार आहे. त्याच्यामुळे बघा, लवकरच त्यांच्यासाठी ही रक्कम त्यांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार आहे. त्यासाठी जवळजवळ एक्केचाळीस कोटी रुपयांच्या निधीची राज्य शासनाने तरतूद देखील केलेली आहे. त्याच्यामुळे हा राज्य शासनाचा एक महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत हा मोठा निर्णय आहे. ज्या महिला अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाचा असा निर्णय आहे आणि येत्या भाऊबीजच्या अगोदरच हे पैसे त्यांच्या खात्यावरती जमा होण्यास मदत होणार आहे आणि तसे राज्य शासनाने निर्देश सुद्धा दिलेले आहेत आणि त्यासाठी एक नियंत्रण अधिकारी म्हणून सुद्धा एका पदाची सुद्धा नेमणूक केलेली आहे. त्याच्यामुळे लवकरच महिला आणि बालविकास अंतर्गत म्हणजे I C D S अंतर्गत ज्या अंगणवाडी सेविका असतील किंवा मदतनीस असतील त्यांना त्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये यायला मदत होणार आहे. धन्यवाद.